मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बिहार निवडणुकीचा जो काही निकाल लागला, एकंदरीत या निकालाचा अर्थ असं लावण्यात येतो जो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला तोच निकाल बिहारमध्ये लागला असं म्हणायला काही हरकत नाही. या निवडणुकीमध्ये भाजपाने नितीश कुमार यांना मागे टाकत आपला सर्वात मोठा पक्ष आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. मित्रांनो, या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोपही झाले होते. भारतीय जनता पार्टीने जो काही जनमत या ठिकाणी मिळवला होता हा जनमत नसून बिहारमध्ये जो काही दहा हजार रुपयाचा वाटप केला होता याचाच हा परिणाम म्हणावा लागेल. संविधानाच्या तत्वानुसार आणि इमानदारी ही विजय भारतीय जनता पार्टीने मिळवली नाही असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. निवडणूक आयोगाकडून नगरपंचायत निवडणूक घोषणाही करण्यात आली आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग येताना दिसून येत आहे. राज्यात काही ठिकाणी या निवडणुका महाविकास आघाडीने महायुती म्हणून लढवल्या जाणार आहेत, तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवरचाही विचार केला जाणार आहे, तर काही ठिकाणी पक्षाने स्वबळाचा नारा या ठिकाणी दिला आहे. मात्र दुसरीकडे याच निवडणुकीचे रणधुमाळी सुरू असतानाच नाराज नेत्यांचा फटका देखील अनेक पक्षाला बसताना दिसून येत आहे आणि याची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे eknath shinde यांच्या शिवसेनेतून. eknath shinde यांच्या शिवसेनेला बसला आहे सर्वात मोठा आणि जबरदस्त मोठा धक्का. एकंदरीतच काय मित्रांनो, संपूर्ण तालुकाच कसा फुटतो आणि याचा सर्वात मोठा फटका eknath shinde यांच्या शिवसेनेला कसा बसतो याविषयी जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि भारतीय जनता पार्टीबरोबर युती केली. मात्र या युतीमध्ये जेव्हा eknath shinde यांच्याकडे अनेक आमदार, अनेक खासदार, नगरसेवक, शेकडो पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते दाखल झाले, मात्र आता हेच eknath shinde भाजपाला कुठेतरी नको असल्याचं दिसत आहे. त्यामुळे भाजपाने आता eknath shinde यांना लांब करत आपण कुबड्याविना राहू शकतो हे दाखवून देत आहे आणि निवडणुकीमध्ये त्यांनी स्वबळाचा नाराही दिला आहे. आणि अशातच आता शिंदे गटाचं टेन्शन वाढणारी बातमी समोर येत आहे. ज्यावेळी सभासद नोंदणी करण्यात आली, जवळपास वीस हजार पदाधिकाऱ्यांची नोंदणी झाली आणि याच वीस हजार सभासद झालेल्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे एका बड्या नेत्यांकडे सादर करण्यात आले. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडूनच स्थानिक व निवडणुकीच्या प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र यांची नियुक्ती होताच शिंदे गटामध्ये एक प्रकारे उभी फूट पडल्याचं दिसून येत आहे. यामध्ये बागल गटाकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले आहे. जयवंत जगताप यांची महापालिका प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिंदे सेनेचे नेते दिग्विजय बागल यांनी आपल्या समर्थकांसह अनेकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामे देत या ठिकाणी बागल गटाच्या तब्बल पंचावन्न शाखाध्यक्ष, हजारो पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मित्रांनो, यावेळी या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून ऊन पाऊस वारा न पाहता सभासद नोंदणी करून घेतली, कष्ट मेहनत घेतली, त्यांचा संपर्क त्यांच्याकडे आहे. जगताप आणि दिग्विजय बागल यांच्यामध्ये पटत नसल्यामुळे सार्वजनिक राजीनामा देण्यात आला आणि या सार्वजनिक राजीनामामध्ये करमाळा तालुका हा पूर्णपणे फुटला आहे. एकंदरीतच पाहता दिग्विजय बागल यांनी स्पष्ट केलं आहे, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर पुन्हा एकदा आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करू. संघर्ष जर का इकडे येऊन सुद्धा करायचा असेल तर आमची तयारी आहे, मात्र जे तालुक्यात चालू आहे ते खपून घेतले जाणार नाही. मंडळी, एकंदरीत करमाळा तालुक्याचे राजकारण पाहता आणि इतके पदाधिकारी जर सोडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पुन्हा घरवापसी केले तर हा सर्वात मोठा फटका एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसणार आहे, हे मात्र तितकंच नक्की. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.